नमस्कार, मी dhanshri shinde आपलं Dhanshris Kitchenवर स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचाच फेवरेट असा mysore paak. हा mysore paak आपण घरच्या घरी आणि अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात तयार करणार आहोत. आणि तुम्ही इथे बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे, त्यासोबतच तो खायला सुद्धा एकदम सॉफ्ट असा झाला आहे. तर चला बघूयात हा mysore paak करायचा आहे तरी कसा. तर त्यासाठी मी इथे एक कप बेसन घेतलेलं आहे. बेसन जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला जास्ती अशा गाठी नको आहेत, जर का चाळून घेतलं तर बेस्टच राहील. त्यानंतर एक कप बेसनसाठी एक कप साखर घेतलेली आहे, एक कप तूप घेतलेलं आहे. तूप जे आहे ते असं वितळवूनच घ्यायचं. एक कप बेसनासाठी हे सगळं प्रमाण आहे. आणि त्यासोबतच वन फोर्थ कप तेल घ्यायचं आहे. तेल जे आहे ते कुठलंही फ्लेवर नसलेलं हवं, बिना फ्लेवरचं तेल आपल्याला इथे घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी, पाणी जे आहे ते हाफ कप घ्यायचं आहे. तर चला आता आपण mysore paak करायला घेऊयात. तर सर्वात आधी आपण या टीनमध्ये mysore paak काढून घेणार आहोत. त्या टीनला ग्रीसिंग करून घेऊयात. तर थोडंसं तूप टाकायचं, एक चमचा, छोटा चमचा आहे, आणि हेच सगळीकडे पसरवून घ्यायचं. ते आपला टीन जो आहे तो ग्रीस झालेला आहे. आता आपण पाक तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे सर्वात आधी एक कप साखर टाकून घेते. एक कप साखरसाठी आपण इथे हाफ कप पाणी घेतलेलं आहे. आणि आता मी गॅसची फ्लेम ऑन करते. तर लो टू मीडियम फ्लेमवरती आधी आपल्याला हा एकतारी पाक करून घ्यायचा आहे. तर इथे पाक तयार होतोच आहे, तोपर्यंत आपण तेल आणि तूप गरम करायला ठेवूयात. तर इथे मी एक छोटं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आधी आपण एक कप तूप टाकून घेऊ. तूप जे आहे ते याच प्रमाणानुसार घ्यायचं आणि वितळवून घ्यायचं पहिली गोष्ट. आणि त्यासोबतच आपण वन फोर्थ कप तेल टाकणार आहोत. तेलाने आपल्या मैसूर पाकला जाळी खूप छान येते, म्हणून आपण इथे एक कप तूप घेतलेलं आहे आणि वन फोर्थ कप तेल घेतलेलं आहे. तर आता याचे पण गॅस फ्लेम ऑन करूया आणि आता हे आपण लो फ्लेमवरती असंच गरम व्हायला ठेवूयात. लो फ्लेमवरतीच ठेवा, कारण की आपली ही प्रोसेस होतोपर्यंत तेल आणि तूप जे आहे ते छान असं गरम होईल. आपण तेल आणि तूप गरम करायला तर ठेवलेलंच आहे, त्यासोबतच इथे पाक पण तयार करून घेतोय.
तर इथे आपला एक तारी पाक तयार होत आलेला आहे. हे असं घ्यायचं आणि मग चेक करायचं. तुम्ही बघू शकता एक तार तयार होते. हे पहा, म्हणजे इथे आपला एक तारी पाक तयार आहे. आपण गॅसची फ्लेम पूर्ण लो केलेली आहे आणि लो फ्लेमवरती आता आपल्याला हे बेसन जे आहे ते थोडं थोडं टाकत टाकत हलवून घ्यायचं आहे. या प्रोसेसला गॅसची फ्लेम एकदम लो पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं बेसनाच्या गाठी नाही व्हायला पाहिजेत. थोडं थोडं करत बेसन असं टाकून घ्यायचं. तर इथे मी एक कप बेसन पूर्ण टाकलेलं आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं. ह्या अशा गाठी ज्या असतील त्या फोडायच्या, चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे असं आहे ना दोन मिनटं शिजवून घ्यायचं आता थोडंसं असं हलवत हलवत सारखं. तर आता हे दोन मिनटं थोडंसं शिजवलं आपण लो फ्लेमवरती की आता आपण यामध्ये इथे तुम्ही बघू शकता तूप आणि तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. आता आपण ह्याची गॅसची फ्लेम बंद करूयात आणि हे गरम तूप आणि तेल आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. गरम गरमच टाकायचं. एक पळी टाकली की लगेचच मिक्स करून घ्यायचं. बेसन जे आहे ते तेल आणि तूप जे आपण टाकतोय ते पूर्ण शोषून घेतं. त्यानंतर असंच करत आपल्याला एक एक पळी ते गरम तेल तूप जे आहे ते टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. किती छान अशी जाळी तयार होते तुम्ही बघू शकता. म्हणून गरमच तेल किंवा तूप टाकून घ्यायचं. जर का तुम्ही थंड तूप किंवा तेल टाकलं तर जाळी नीट येणार नाही. छान असं मिक्स करून घ्यायचं.
आपलं मिक्सर किती मस्त असं फुगलेलं आहे, तुम्ही बघू शकता. छान अशी जाळी येते त्याला. ह्याला साधारण दहा दहा ते पंधरा मिनटं लागतातच तूप पूर्ण टाकून घेत पूर्ण मिक्स करायला. हे असं मिक्सर जे आहे ते असं थिक होत जातं नंतर. तर तुम्ही इथे बघू शकता मिक्सर जे आहे आपलं ते तूप आणि तेलाचं मिक्सर जे आहे ते असं पूर्ण शोषून नाही घेते, थोडंसं बाजूला तूप आणि तेल राहतंय. म्हणजेच इथे आपलं मिक्सर जे आहे ते छान असं तयार झालेलं आहे. कधी समजायचं मिक्सर तयार आहे, हे असं बाजूला तूप किंवा तेल उरत असेल, शोषून घेत नाही आहे हे कळालं की समजायचं की आपलं मिक्सर तयार आहे. तर आता आपण इथे गॅसचे फ्लेम बंद करूयात आणि आता हे मिक्सर आपण त्या टीनमध्ये काढून घेऊ. तूप आणि तेलासहितच टाकायचं. तर आपण सगळं मिक्सर ह्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता ह्याला फक्त स्प्रेड करून घेऊयात. दाबायचं नाही आहे, दाबल्याने मैसूर पाकची जाळी जी आहे ती ती पण दबली जाते, ती जाळी नीट पडत नाही. मग फक्त पसरवून घ्यायचं असं. हे असं आपण जेव्हा सेट करायला ठेवतो तेव्हा तो छान असा आपोआपच दुहेरी असा कलर घेतो. सो दुहेरी कलर आणण्यासाठी आपल्याला काही करावं लागत नाही ना कुठला कलरची गरज आहे. हे असं सेट व्हायला ठेवायचं, ते आपोआप दुहेरी कलरमध्ये तो छान असा कन्वर्ट होऊन जातो. तर आता आपण थोड्या वेळाने ह्याला कट करून घेऊया. तर मी इथे एक साधारण चार ते पाच मिनटं थोडंसं सेट व्हायला ठेवलेलं आहे आणि आता ह्याला आपण असं कट करून घेऊयात, कारण की थंड झाल्यावरती कट्स नीट येत नाहीत, मग आपला mysore paak नीट निघत नाही. तुम्हाला ज्या साईजचा पाहिजे त्या साईजचा असं कट करून घ्यायचं.
तर आता हे आपण पूर्ण थंड होऊ देऊयात आणि पूर्ण थंड झाल्यानंतर आता बघूयात. कट्स आपण करून घेतलेले आहेत, त्यामुळे आपला mysore paak छान असा निघेल. तर आता हा पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे आणि पूर्ण थंड झाला की मग आपण बघूया. तर आता mysore paak थंड झालेला आहे, आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात आधी. वाव, किती मस्त आणि लगेचच असा mysore paak निघालेला आहे, अजिबात वेळ नाही लागत. तर इथे mysore paak छान असा निघालेला आहे. तर आता आपण त्याचे जे आपण कट करून घेतले होते त्यानुसार करून घेऊया. वाव, लगेचच असा होतोय आणि तुम्ही बघू शकता किती मस्त अशी जाळी पडलेली आहे आणि त्यासोबतच कलर पण किती छान असा आला आहे आणि आपण कट पण एकदम छान केले होते, त्यामुळे लगेचच निघतोय तो. वाव, हे पहा किती मस्त असा आपला mysore paak झाला आहे तयार आणि कलर पण एकदम छान असा आलेला आहे आतमधून. वाव, तर मी एका डिशमध्ये आपला mysore paak काढून घेतलेला आहे आणि एकदम मस्त असा तयार झाला आहे आणि कलर पण किती छान असा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता मी हा एक तुम्हाला तोडून असं दाखवते. वाव, किती सॉफ्ट झालेला आहे, लगेचच असा तुटतोय, असा कडक असा नाही झाला, एकदम छान. हे पहा, वाव, एकदम मस्त असा mysore paak बनलेला आहे. तुम्ही पण हा mysore paak नक्की करा आणि कसा होतोय हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर का या मैसूर पाकची recipe आवडली असेल तर recipe ला लाईक करा, त्यासोबतच Dhanshris Kitchenला सबस्क्राईब करा. तर आता आपण भेटूयात लवकरच नवीन recipe घेऊन. Bye bye.